माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतज़ार तो।
मी कधीही मीडियाला, पत्रकारांना आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना घाबरलो नाही असे मनमोहन सिंगांनी कुणाला उद्देशून म्हणाले होते. तसेच डॉक्टर manmohan singh यांची राजकारणात एंट्री कशी झाली, soniya gandhi पंतप्रधान होण्यास नकार का दिला, काय होते त्यामागील कारण. डॉक्टर manmohan singh हे एक अर्थशास्त्र विषयातील विद्वान होते. ते पंतप्रधान कसे झाले आणि त्यांचा विद्वान ते पंतप्रधान हा प्रवास त्यांचा कसा झाला. atal bihari vajpayee soniya gandhi फोनवरून एक पूर्वसूचना दिली. ती सूचना काय होती, त्यामुळे भारतीय राजकारणाला एक वेगळं वळण आलं होतं. याच विषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मोठा होणार आहे माहीत आहे, कारण या प्रश्नांची उकल उत्तर मिळवायचे असेल तर आपल्याला सविस्तरच पाहावे लागणार आहे. दोन हजार अकरामध्ये संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर manmohan singh आणि भाजपच्या दिवंगत नेत्या suhama swaraj यांच्यामध्ये खडाजंगी सुरू होती. तेव्हा डॉक्टर manmohan singh यांनी इक्बालचा एक शेर बोलून suhama swaraj यांच्यावर पलटवार केला होता. डॉक्टर manmohan singh यांची संसदेतील ही शैली क्वचितच पाहायला मिळायची. तेव्हा खुद्द विरोधी पक्षनेत्या suhama swaraj यांनाही हसू आवरलं नाही. मनमोहन सिंगांबद्दल असं बोललं जातं की देशाला असे पंतप्रधान मिळाले जे काही बोलतच नाहीत. अनेक वेळा त्यांचं मौन देशाला अस्वस्थ करायचं. यू पी ए एक आणि यू पी ए दोन सरकारच्या काळात प्रणव मुखर्जी किंवा पी चिदंबरम यांसारखे अनेक केंद्रीय मंत्री सरकारच्या वतीने बोलण्यात पुढाकार घ्यायचे, पण डॉक्टर manmohan singh कायम मौनच बाळगायचे असंही नव्हतं. मोठमोठी भाषणे ठोकण्याऐवजी त्यांना संयमी उत्तर देणं जास्त पसंत होतं असं राजकीय विश्लेषक सांगतात. पंतप्रधान पद सोडल्यानंतर डॉक्टर manmohan singh यांनी डिसेंबर दोन हजार अठरामध्ये आपण सायलेंट प्राईम मिनिस्टर नाही आहे असं एकदा ठणकावून सांगितलं होतं व म्हणाले होते की मला माझ्या कामाच्या कधी बडाया मारायची गरज पडली नाही. तुम्ही पाहिलं असेल की माझ्या कारकिर्दीत मी मीडियाशी, पत्रकारांशी बोलायला कधीच कचरलो नाही, कधीच घाबरलो नाही. मी पत्रकारांना नियमित भेटायचो. मी जेव्हा जेव्हा परदेशी दौरे केले तेव्हा परतीच्या वेळी विमानातच पत्रकार परिषद घ्यायचो किंवा विमान दिल्लीत उतरलं की लगेच पत्रकारांशी बोलायचो, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायचो, असं डॉक्टर मनमोहन सिंगांनी नरेंद्र मोदींना अप्रत्यक्षरित्या सत्य गोष्टीकडे लक्ष वेधत टोमणा मारला होता त्यावेळी. यू पी ए दोन सरकारच्या काळात डॉक्टर मनमोहन सिंगांच्या कामगिरीवर बरीच टीका झाली. पंतप्रधान कार्यालयाचा रिमोट कंट्रोल soniya gandhi यांच्याकडे आहे असाही भाजपाकडून आरोप त्यावेळी करण्यात येत असे. manmohan singh यांच्या का राजकीय ताकदीविषयीही प्रश्नचिन्ह उठवण्यात आले होते. पण आपण देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी केलेल्या कामगिरीची इतिहासात नक्कीच दखल घेतली जाईल असं माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांनी जानेवारी दोन हजार चौदामध्ये म्हटलं होतं. केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाचे अर्थमंत्री आणि शेवटी पंतप्रधान. डॉक्टर मनमोहन सिंगांच्या देशाच्या आर्थिक आणि राजकीय विश्वातील हा प्रवास थक्क करणार आहे. याशिवाय इंदिरा गांधींपासून त्यांनी तब्बल सात पंतप्रधानांसोबत काम केलंय. नेमका हा प्रवास कसा होता तर लहानपणी आई वारली, देश फाळणीनंतर घर सोडलं. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील गाह या गावातील मनमोहन सिंगांचा जन्म झाला. दिवस होता सव्वीस सप्टेंबर आणि वर्ष होतं ते एकोणीसशे बत्तीस. मनमोहन लहान असतानाच त्यांची आई वारली. तेव्हा मनमोहन केवळ काही महिन्यांचेच होते. वडील कामानिमित्त सतत बाहेर असायचे, तेव्हा ते त्यांच्या काकांकडे राहायला गेले. तिथे आजीने त्यांची चांगलीच काळजी घेतली असं ज्येष्ठ पत्रकार आणि एकेकाळचे डॉक्टर मनमोहन सिंगांचे मीडिया सल्लागार म्हणून काम पाहणारे संजय बारू यांनी त्यांच्या the accidental prime minister या पुस्तकात नमूद केलंय. त्यांच्या जन्मगावी शाळा किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र नव्हतं. मनमोहन सिंगांना उर्दू माध्यमांच्या शाळेत जाण्यासाठी रोज अनेक मैल पायपीट करावी लागायची. गावात वीज पोहोचली नव्हती. तेव्हा मनमोहन सिंगांनी रात्री रॉकेलच्या दिव्याखाली अभ्यास केलाय. लहानपणापासूनच ते चिकाटीने अभ्यास करायचे. स्वभावाने शांत असलेले मनमोहन मात्र अभ्यासात मात्र फारच ते हुशार होते. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या देशफाळणीनंतर manmohan singh कुटुंबियांसोबत पाकिस्तानमधून भारतात पोहोचले. भारतात आल्यानंतर ते पहिल्यांदा हल्द्वानी उत्तराखंड येथे निर्वासित छावणीत राहिले. फाळणीच्या तणावामुळे त्यांना पाकिस्तानमध्ये असताना बोर्डाची परीक्षा देता आली नव्हती. त्यामुळे भारतात आल्यावर मनमोहन सिंगांनी बोर्डाची परीक्षा दिली. तसंच पंजाब विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी ते गेले. भारतात आल्यावरही मनमोहन सिंगांची घरची परिस्थिती हालाकीचीच होती. निर्वासित छावणीनंतर ते अमृतसर, पटियाला, होशियारपूर आणि चंदीगडला राहिले. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती तरीही त्यांनी पंजाब विद्यापीठातील शिक्षण पूर्ण केल्यानंतर कॅम्ब्रिज विद्यापीठ आणि नंतर ऑक्सफर्ड विद्यापीठ इंग्लंडमधून अर्थशास्त्र या विषयातील उच्च शिक्षण घेतलं. यामागे एक महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे त्यांना शिक्षणासाठी मिळालेली स्कॉलरशिप. केम्ब्रिज किंवा ऑक्सफर्डमध्ये जाऊन शिकायची माझी परिस्थितीच नव्हती, पण भारतात आल्यावर मी चांगलाच अभ्यास केला, सोबत नशिबानेही साथ दिली आणि मी स्कॉलरशिपा मिळवल्या. डॉक्टर manmohan singh यांनी अमेरिकन पत्रकार चार्ली रोज यांना दिलेल्या एका मुलाखतीत ही गोष्ट त्यांनी स्पष्ट केली. सप्टेंबर दोन हजार चारमध्ये the United Nation General Assembly अर्थात यू एन जी ए या आमसभेसाठी अमेरिकेत गेले असताना त्यांनी ही मुलाखत दिली होती. भारत देश गरीब का आहे हे समजून घेण्यासाठी आपण अर्थशास्त्राचा अभ्यास करण्याचा निर्णय घेतला, असंही मनमोहन सिंगांनी एकदा सांगितलं होतं. पण गरीब घरातून पुढे आलेले डॉक्टर manmohan singh मात्र भांडवलशाहीचे पुरस्कर्ते होते. देशाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भांडवलशाहीची गरज असल्याचं त्यांचं मत होतं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये केंद्रीय अर्थमंत्री असताना देशाची अर्थव्यवस्था डॉक्टर मनमोहन सिंगांनी जगासाठी खुली केली आणि देशात उदारमतवादांचं वारं वाहू लागलं. याविषयी अमेरिकेचे पत्रकार चार्ली रोज यांनी मनमोहन सिंगांना विचारलं की तुम्ही एवढ्या हलाखीच्या परिस्थितीतून पुढे आलात तरीही तुमचा भांडवलशाही आणि मुक्त बाजारपेठेवर एवढा विश्वास का आहे? भारतात गरिबी आणि असमानता मोठ्या प्रमाणात आहे, ती सुधारण्यासाठी समाजवाद आणि नियोजनबद्ध अर्थव्यवस्था यांचा तुम्ही स्वीकार का केला नाही? या प्रश्नावर डॉक्टर manmohan singh म्हणाले, आर्थिक समानता ही एक अशी गोष्ट आहे ज्याची आम्हाला सतत चिंता वाटते, पण माझ्या मते भांडवलशाहीमध्ये मोठ्या प्रमाणात गतिशीलता दिसून आली, त्यामुळे गरिबी दूर करण्यासाठी मदत होऊ शकते, असं त्यावेळी पत्रकाराला मनमोहन सिंगांनी उत्तर दिलं होतं. राजकारणात एंट्री करण्याआधीचे डॉक्टर manmohan singh हे ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये पी एच डी पूर्ण केले होते. पी एच डी पूर्ण केल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंगांनी पंजाब विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी केली होती. तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणूनही ते रुजू झाले होते. तिथूनच त्यांनी सरकारसाठी काम करायला सुरुवात केली होती. एकोणीसशे बहात्तरमध्ये अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणूनही त्यांची पदोन्नती झाली होती. पुढे मनमोहन सिंगांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, पंतप्रधानांचे सल्लागार आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अर्थात यू जी सीचे अध्यक्ष अशी पदेही त्यांनी भूषवलीत. डॉक्टर मनमोहन सिंगांची राजकारणातील एंट्रीची गोष्ट तशी फारच रंजकच आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली उन्हाळ्याचे दिवस होते, तेव्हा भारतात एखाद्या पॉलिटिकल थ्रिलर सिनेमात घटना घडाव्यात तशा घटना घडत गेल्या. या घटनांचे साक्षीदार manmohan singh हे होते. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान चंद्रशेखर सिंग यांचं सरकार कोसळलं होतं. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणूक प्रचारात राजीव गांधींची हत्या झाली होती.
निवडणुकीनंतर नरसिंह राव हे पंतप्रधान झाले. याच दिवसात भारत दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा होता. परदेशातून इंधन, खत आणि इतर माल आयात करण्यासाठी भारताच्या तिजोरीत केवळ दोन आठवडे पुरेल एवढेच परकीय चलन शिल्लक होतं. एकीकडे आखाती देशात युद्ध झाल्याने तेलाच्या किमती भडकल्या होत्या, तर दुसरीकडे भारताच्या आर्थिक स्तरावरील ढिसाळ कारभारामुळे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला देश आर्थिक संकटात सापडला होता. त्यामुळे परदेशातून कर्जही मिळत नव्हतं. तेव्हा दोन आठवड्यानंतर देशाचा प्रपंच कसा चालवायचा हा प्रश्न केंद्र सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँकेला पडला होता. त्यातच अनिवासी भारतीय म्हणजेच एन आर आय लोकांनी भारतातील तब्बल नऊशे दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक काढून घेतली होती. परकीय चलनाची व्यवस्था केली नाही तर देशाची आयात जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर ठप्प होणार होती. आता देशासमोर असलेला हा मोठा आर्थिक पेच सोडवण्यासाठी एखाद्या विशेष अर्थतज्ञाची नेमणूक करण्याची गरज असल्याचं तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव यांच्या लक्षात आलं होतं. त्यांनी त्यावेळी तातडीने अर्थमंत्रीपदासाठी उमेदवार व्यक्तीचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता राजकारणाबाहेरच्या व्यक्तीलाच या पदावर नेमलं पाहिजे हे सुद्धा त्यांना जाणवलं होतं, त्यांनी जाणलं होतं. त्यावेळी त्यांच्यासमोर दोन नावं आली. त्यात एक होतं डॉक्टर I जी पटेल आणि दुसरं नाव होतं manmohan singh यांचं. नरसिंहरावांनी डॉक्टर manmohan singh यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि डॉक्टर manmohan singh यांच्यापर्यंत ही माहिती पोचवून त्यांना राजी करण्याचं काम I S अधिकारी पी सी अलेक्झांडरवर सोपवलं. अलेक्झांडर हे इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या कार्यकाळात पंतप्रधानांचे मुख्य सचिव होते. ही घटना अलेक्झांडर यांनी आपल्या Through the Corridors of Power या आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवले. अलेक्झांडर यांनी सकाळी डॉक्टर मनमोहन सिंगांना झोपेतून उठवलं आणि तुम्ही देशाचे अर्थमंत्री होणार आहात अशी ही बातमी दिली होती. संकटकाळात एखाद्या चित्रपटात जशी हिरोची एंट्री होते, जणू काही तशीच एंट्री राजकारणात मनमोहन सिंगांची झाली. सिंग यांनी देशाचे अर्थमंत्री म्हणून सूत्र हाती घेतली आणि भारताची अर्थव्यवस्था जगासाठी खुली केली. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुरुवातीला देश दिवाळखोरीपासून वाचवण्यासाठी सरकारवर सोनं गहाण ठेवायची वेळ आली होती. त्यानंतर भारताची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अखेर भारत सरकारने गहाण ठेवलेले सगळं सोनं पुन्हा माघारी आणलं. मनमोहन सिंगांनी थेट अर्थमंत्री बनूनच पहिल्यांदाच संसदीय राजकारणाला सुरुवात केली होती. निवडणुकीनंतर manmohan singh यांनी देशाचा अर्थसंकल्प मांडला तेव्हा त्यांनी त्यांच्या भाषणाचा शेवट हा फ्रान्सचे थोर लेखक आणि राजकारणी व्हिक्टर ह्युगोंच्या एका प्रसिद्ध वाक्याने केला होता. ते म्हणाले होते की रा-, ज्याची वेळ आली आहे त्या कल्पनेला पृथ्वीवरील कोणतीही शक्ती रोखू शकत नाही.
भारताने अर्थव्यवस्था खुली केली आहे आणि आता आमचा देश जोमाने आर्थिक प्रगती करणार आहे. जगातील कोणतीही ताकद आता आम्हाला रोखू शकणार नाही, असा त्यामागचा अर्थ होता. चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भारताने आपल्या अर्थव्यवस्था जगासाठी खुली केली. नवीन आर्थिक धोरणामुळे आज दोन हजार चोवीसमध्ये भारत तीन ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनली आहे. तसंच भारत हा जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. manmohan singh पंतप्रधान होण्यामागची इनसाइड स्टोरी वर्ष दोन हजार चारमधील आहे. तेव्हा दिल्लीत कडक उन्हाळ्याचे दिवस होते. atal bihari vajpayee सरकारचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता. सगळीकडेच congress अध्यक्ष soniya gandhi पंतप्रधान होणार अशी चर्चा होती, असं वारं फिरत होतं. त्याविरोधात भाजपने आणि विशेषतः suhama swaraj यांनी कडाडून विरोध दर्शवला होता. साठ वर्षानंतर पुन्हा परदेशी व्यक्तीकडे भारताच्या सर्वोच्च पदाची धुरा गेली तर मी माझ्या केसाचे मुंडन करेन, पायात चप्पल घालणार नाही, केवळ पांढरी साडी घालेन, जमिनीवर झोपेन आणि चणे खाऊन जगेन. त्यावेळी असा इशारा suhama swaraj यांनी दिला होता. भाजपच्या विरोधाला congress नेत्यांनी एवढं गांभीर्याने घेतलं नाही. soniya gandhi आपल्या मित्रपक्षातील ज्येष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेत होत्या. आघाडीचं सरकार कसं स्थापन करता येईल यासाठी याकरताच त्यांनी वेगवेगळ्या पक्षांची मोठ बांधत होत्या त्या. पण एका प्रसंगानंतर मात्र soniya गांधींनी आपण पंतप्रधान होणार नसल्याचा निर्णय घेतला. सतरा मे दोन हजार चार या दिवशी दिल्लीत soniya gandhi यांचं सरकारी निवासस्थान दहा जनपथ येथे दुपारी एक प्रसंग घडला. त्यानंतर यू पी ए सरकारच्या नेतृत्वात अचानक बदल करण्यात आला. त्या दिवशी manmohan singh यांना शोधत राजकीय नेते नटवर सिंग हे दहा जनपथ या बंगल्यावर पोहोचले. दहा जनपथ soniya गांधींच्या या शासकीय बंगल्यातील हॉलमधल्या सोफ्यावर soniya gandhi, प्रियंका गांधी, manmohan singh आणि सुमन दुबे असे चौघेजण बसले होते. तेवढ्यात rahul gandhi तिथे त्या चर्चेत आले आणि सगळ्यांदेखत soniya गांधींना उद्देशून म्हणाले, आई, मी तुला पंतप्रधान होऊ देणार नाही. माझ्या वडिलांची हत्या झाली, माझ्या आजींची हत्या झाली. तू पी एम झाली तर पुढच्या सहा महिन्यात तुझीही हत्या होऊ शकते. यामुळे soniya गांधींच्या चेहऱ्यावरील चिंता स्पष्ट दिसत होत्या. rahul गांधींनी soniya गांधींना चोवीस तासांचा वेळ दिला. आपलं म्हणणं ऐकलं नाही तर मी टोकाचं पाऊल उचलेन असं rahul gandhi यांनी म्हटलं होतं. त्यानंतर soniya गांधींच्या डोळ्यात पाणी तरळत होतं आणि हॉलमध्ये शांतता होती. पुढचे पंधरा वीस मिनिटे कुणीच काही बोललं नाही. या दरम्यान नटवर सिंग यांनी soniya गांधींना आतल्या खोलीत जा, आम्ही पुढच्या गोष्टी बघून घेऊ असं म्हटलं होतं, असं सुचवलं होतं त्यांना.
नटवर सिंगांनी ज्येष्ठ पत्रकार नीरजा चौधरींना हा प्रसंग सांगितला. चौधरी या त्यांच्या how prime minister decide या पुस्तकात या घडामोडींचा सविस्तर उल्लेख त्यांनी केलेला आहे. राहुल गांधींच्या या टोकाच्या इशाऱ्यामुळे सोनियांना पंतप्रधान न होण्याचा निर्णय घेतला असं नटवर सिंग हे सांगतात. एक आई म्हणून सोनियांना आपल्या मुलांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करणं फार कठीण झालं होतं. त्याच दिवशी म्हणजे सतरा मे दोन हजार चार या साली soniya gandhiंनी दहा जनपथ येथे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक बोलावली होती. राहुल यांच्यासोबतच्या त्या प्रसंगानंतर soniya gandhiंनी जड अंतकरणाने बैठकीस गेल्या. त्यांच्यासोबत नटवर सिंग, manmohan singh हे दोघेही गेले. या बैठकीत प्रणव मुखर्जी, शिवराज पाटील, गुलाम नबी आझाद, एम एल फोतेदार, अहमद पटेल आणि इतर मान्यवर नेते होते. मी manmohan singh यांना पंतप्रधानपद स्वीकारावं अशी विनंती केली अशी घोषणा soniya gandhiंनी त्यावेळी केली होती. या घोषणेनंतर लगेच सगळीकडे शांतता पसरली. याच दरम्यान manmohan singh म्हणाले, मॅडम, तुम्ही दिलेल्या ऑफरबद्दल मी तुमचा आभारी आहे, पण माझ्याकडे बहुमत नसल्याने मी ते स्वीकारू शकत नाही. तेवढ्यात नटवर सिंग या नेत्यांनी हस्तक्षेप केला. manmohan singh यांना नकार देण्याचा कोणताही अधिकार नाही, कारण ज्या व्यक्तीकडे बहुमत आहे त्यांनी ते बहुमत तुम्हाला देऊ केलं आहे, असं नटवर सिंगांनी त्यावेळी बैठकीत विधान केलं. पुढे दुसऱ्याच दिवशी म्हणजे अठरा मे दोन हजार चार रोजी soniya gandhi आणि manmohan singh यांनी तत्कालीन राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलामांची भेट घेतली. पण manmohan singh यांच्या नावाची अधिकृतरित्या घोषणा दुसऱ्या दिवशी करण्यात आली. याशिवाय अटल बिहारी वाजपेयींनी सोनियांना पंतप्रधानपद स्वीकारू नये असाही सल्ला दिला होता. राजकारण सोडलं तर soniya gandhi आणि atal bihari vajpayee यांचे सलोख्याचे चांगले संबंध होते. काँग्रेसच्या विजयानंतर soniya gandhiंनी वाजपेयी यांचे आशीर्वाद घेण्यासाठी फोन केला होता. तेव्हा ते म्हणाले, आपको मेरा आशीर्वाद हमेशा रहेगा. आणि पुढे म्हणाले, तो पंतप्रधानाचा मुकुट तुम्ही घालू नका, त्यामुळे देशात अशांतता पसरेल, दंगा माजेल. soniya gandhi परदेशी मूळच्या असल्याने विरोधकांनी केलेला विरोध हा एक मुद्दा आणि rahul gandhiंनी आपल्या आईला दिलेला इशारा हा दुसरा मुद्दा. या दोन कारणामुळे दोन हजार चारमध्ये manmohan सिंगांकडे पंतप्रधानपदाची सूत्र आली असं म्हटलं जातंय. मे दोन हजार चारमध्ये डॉक्टर manmohan सिंगांनी देशाचे चौदावे पंतप्रधान म्हणून सूत्रे हातात घेतली. पुढच्या पाच वर्षात भारताने झपाट्याने आर्थिक प्रगती केली. देशाचा आर्थिक वाढीचा दर सात ते आठ टक्क्यापर्यंत पोहोचला होता. यू पी एच्या पहिल्या सरकारच्या कार्यकाळात काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले होते. त्यामध्ये मनरेगा, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा मूलभूत अधिकार यासारखे लोकाभिमुख निर्णय घेण्यात आले होते. पण भारत आणि अमेरिका यांच्यातील नागरी अणुकराराच्या दरम्यान पंतप्रधान manmohan सिंगांना पहिल्यांदाच आव्हान मिळालं.
अणुकरारादरम्यान विरोधकांनी सरकारवर अविश्वास ठराव आणला होता. डाव्या पक्षांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला, तरीही मनमोहन सिंगांनी सरकार वाचवलं आणि भारत आणि अमेरिका यांच्यात ऐतिहासिक नागरी अणुकरार यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवले. याशिवाय manmohan singh यांची पहिली टर्म ही आणखी एका गोष्टीसाठी ऐतिहासिक मानली जाते, ती म्हणजे त्यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांना सर्वात मोठी कर्जमाफी करण्यात आली होती. manmohan singh यांनी यवतमाळ येथे येऊन त्या निर्णयाची घोषणाही केली होती. त्यांच्या या निर्णयामुळेच यू पी ए सरकारला पुन्हा सत्ता मिळाली असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण manmohan singh यांची पंतप्रधानपदाची दुसरी टर्मही वादळी ठरली, तसंच ती आर्थिक घोटाळ्यांनी गच्च भरली. याच दरम्यान अण्णा हजारेंनी भ्रष्टाचारी विरोधी आंदोलनही केलं. जगविख्यात अर्थतज्ज्ञ म्हणून manmohan singh यांची ओळख असताना त्यांच्या कारकिर्दीत राजकीय नियंत्रण सुटल्या सुटल्याने आर्थिक घोटाळे रोखता आले नाहीत, अशीही manmohan singh यांच्यावर टीका होत होती. manmohan singh आणि नरसिंहराव या जोडीने आर्थिक मंदीत रुतलेले चाक बाहेर कसं काढलं हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भात मी एक भाग बनवलेला आहे, तो तुम्ही अवश्य पहा. निवडणुकीच्या रिंगणात कधीही विजय मिळाला नाही, पण जगभरात एक प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ म्हणून त्यांची कीर्ती महान आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यासारख्या जागतिक नेत्यांनी सुद्धा त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. आता तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असेल. एक अर्थशास्त्र या विषयात विद्वान ते एक अर्थमंत्रीपदाची धुरा ते पंतप्रधान हा प्रवास कसा झाला, या दरम्यान अडथळे कसे आले आणि विरोधकांनी टीका काय काय केली, soniya gandhi पंतप्रधान का होऊ शकले नाहीत, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सविस्तर मिळाली असेल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमची प्रतिक्रिया, तुमचे कमेंट्स अवश्य तुम्ही द्या, अवश्य नोंदवा. धन्यवाद. मी Sushant Gavali.